गरमागरम छान असा वडापाव तयार करण्यासाठी मी येथे मिक्सरचे भांडे घेऊन त्याच्यामध्ये पाच सहा कढीपत्त्याची पाने, सात आठ पुदिन्याची पाने, लस द नऊ दहा लसूण पाकळ्या, चार पाच हिरव्या मिरच्याचे तुकडे घेतलेले आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, एक चमचा अख्खे धणे घेऊन आपण हे मिक्सरला पाणी न घालता जाडे भरडे वाटून घेणार आहोत. छान असा आपला मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. आता आपण बेसनपीठ चाळून घेऊया, जेणेकरून बेसनपिठातल्या सर्व गुठळ्या निघून जातील. आपले बेसनपीठ चाळून झाले की त्याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, पाव चमचा लाल तिखट टाकून आपण थोडे थोडे पाणी टाकून बेसनपिठाचे छान असे बेटर बॅटर तयार करून घेणार आहोत. जास्त पातळ हे बॅटर करायचे नाही, तुम्ही पाहू शकता. आता उकडलेले बटाटे आपण कुस्करून घेऊया. आपले बटाटे कुस्करून होतात तोपर्यंत मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. मी दोन चमचे तेल घेऊन तेल गरम झाले की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून एक दोन मिनटं आपण परतून घेऊया, जेणेकरून हिरव्या मिर मिरचीच्या ठेच्याचा कच्चेपणा दूर होईल. त्यानंतर पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग टाकून एखाद मिनिट हलवून घेऊया. छान असे आपले हिरव्या मिरचीचा ठेचा परतून झाला की त्याच्यामध्ये आपण कुस्करलेले बटा बटाटे टाकून आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून आपण ही बटाट्याची भाजी एक दहा मिनटं आपण छान अशी परतून घेणार आहोत. आपली बटाट्याची भाजी परतून झाली की आपण थंड करण्यासाठी ती आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि एक पाच मिनटं थंड होण्यासाठी ठेवून देऊ. पाच मिनटानंतर आपण छान असे त्याचे बटाटे वडे वळून घेऊया आणि आपण तयार केलेले बेसन पिठाच्या बॅटरमध्ये हे बटाटे वडे टाकून गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि आपण ह्याच्यामध्ये बटाटे वडे आपण तेलात सोडून घेऊया. दोन्ही बाजूने छान असे आपण बटाटे वडे गोल्डन कलरवर तळून घेणार आहोत. आणि बटाटे वडे टाकताना जो बेसन पिठाचा चुरा तळला जातो त्याचीच आपण आज बटाटे वड्यासाठी चटणी करणार आहोत.
छान असे आपले वडे तळले गेलेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. आता आपण बटाटे वड्यासाठी चटणी तयार करूया. बेसन पिठाचा तळलेला आपण चुरा घेऊन त्याच्यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल तिखट, तीन लसूण पाकळ्या, थोडेसे जिरे आणि थोडेसे मीठ टाकूया, कारण की बेसन पिठामध्ये आपल्या मीठ आहे, त्याच्यामुळे आपण मिठाचा वापर कमी केलेला आहे. छान अशी मिक्सरला फिरवून आपली वडापावची चटणी तयार झालेली आहे. आता पाव पाव घेऊन आपण मधोमध त्याला कट करून घेऊया आणि तयार केलेली ही वडापावची चटणी ठेवून त्याच्यावर बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ आणि त्यानंतर तयार केलेले बटाटे वडे ठेवून अशा पद्धतीने आपला वडापाव तयार. तुम्ही पाहू शकता छान अशी आपल्या वडापावची रेसिपी झालेली आहे.